नमस्कार मित्रांनो, आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रावणाने स्थापित केलेल्या एका प्राचीन मंदिराला भेट देणार आहोत, ज्याचे नाव आहे रावणेश्वर. या मंदिराची अशी आख्यायिका आहे की या ठिकाणी 9 लाख वर्षांपूर्वी रावणाने तपश्चर्या करून आपल्या नवशिरांची आहुती दिली होती व महादेवाला प्रसन्न करत या ठिकाणी रावणाने महादेवाला माझे नाव धारण करून तुम्ही राहावे असे वर मागितले होते. यावर भगवान महादेवांनी रावणाला तथास्तु म्हणत रावणाने स्थापित केलेल्या शिवलिंगाला रावणेश्वर असे नाव पडले होते. हे मंदिर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिऊर या गावी आहे. हे प्राचीन मंदिर पूर्ण दगडाने बांधलेले असून या मंदिराचा 9 लाख वर्ष जुना इतिहास आहे. त्रेतायुगाच्या शेवटी या ठिकाणी रावणाने तपश्चर्या करून शिवलिंग स्थापित केले होते. वेळोवेळी अनेक राजांनी या मंदिराचे जीर्णोद्धार केला. रावणाने ज्या शिरांची आहुती दिली ते 9 शिर देखील या मंदिरावर दाखवले गेलेले आहे. महाराष्ट्रामध्ये रावणाने स्थापित केलेली दोनच शिवलिंग आहेत. एक रावणगाव या ठिकाणी आहे तर दुसरे वैजापूर तालुक्यातील शिऊर या गावी आहे. पूर्वी रावणाने शंकराची स्थापना करून या गावाला शिवपूर असे नाव दिले होते. नंतर या शिवपूर गावाचे अपभ्रंश होऊन शिऊर असे नाव पडले. आज आपण या मंदिरात आलेलो आहे. या मंदिराची सविस्तर माहिती या मंदिराचे जे पुजारी आहेत मुळे गुरुजी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर गुरुजी, काय इतिहास आहे नेमका या मंदिराचा?
नमस्कार सर्व भक्तांचं आणि तुमचं पण मी या मंदिरामध्ये स्वागत करतो.
आपण ज्या मंदिरात उभं आहे हे रावणेश्वर देवस्थान आहे. रावण ही येथे केले अनुष्ठान, शंकर प्रसन्न येथे झाला. वाही येली शिरे नवही पूजेशी सहस्र 88 ऋषी आले. त्रेतायुगाच्या शेवटी रावण झाला, तो एकांत स्थळ पाहण्यासाठी जागा शोधत असताना या ठिकाणी शिवूरला आला. त्यावेळेला गाव नव्हतं, त्याला ही जागा आवडली, इथे त्याने अनुष्ठान केलं. भगवान शंकर काही प्रसन्न होईना म्हणून रावणाने 9 शिरकमल या ठिकाणी वाहिले असं म्हणतात, अशी आख्यायिका आहे. 9 शिरकमल वाहिल्यानंतर तू ही कुठली पूजा अशी सुरू केली असं रावणाला विचारलं महादेवाने. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही माझं नाव धारण करून इथे राहा या गावामध्ये, तुमच्या नावाच्या आधी, देवाच्या नावाच्या आधी माझं नाव लागावं अशी माझी इच्छा आहे. आणि त्यावेळेला भगवान तथास्तु म्हणाले आणि या ठिकाणी प्रगट झाले, स्वयंभूलिंग प्रगट झालं. आपण जे लिंग बघतोय हे मध्ये सर आपण कॅमेरा इथे दाखवू शकता, हे जे मंदिर, हे जे लिंग आहे हे रावणाच्या हातचं आहे. हे स्वतः रावणाने स्थापन केलेलं आहे. वेळोवेळी मंदिर पडून गेलं, नवीन नवीन राजांनी नवीन नवीन मंदिरं बांधून दिले, पण मूळ लिंग जे आहे ते रावणाच्या हातचं आहे. म्हणजे 8,64,000 वर्ष तर द्वापार युगाचेच होते, त्याच्या आधी रावण आता 5,000 कलियुगाची गेली, म्हणजे 9 लाख वर्षापूर्वी रावण या ठिकाणी आला असं मी म्हणेल हिंदू कालगणनेनुसार. आणि इतकं जुनं माझं गाव आहे. हे जे झिजू नये मूर्ती म्हणून याला पितळी कवर आम्ही केलंय या 3 वर्षापूर्वी आणि पितळीने झाकून ठेवलं. रावणाने जे 9 मुंडके वाहिले ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांनी हा स्टॅच्यू बांधला, हे इकडे 3 आहे सर, हे मध्ये 3 आहेत आणि इकडे 3 आहेत, हे 9 मुंडके दाखवलेले. सगळ्याच वर भगवान शंकर आहेत, मध्ये गणपती बाप्पा आहेत. आणि हा जो स्टॅच्यू आहे आपण असा आडवा जर केला तर ही शंकराची सभा दिसते. सिंहासनावर भगवान शंकर बसलेले, हे त्यांचे गण आहेत आणि हे द्वारपाळ आहेत समोर, हे द्वारपाळ आहेत. असा हा स्टॅच्यू दाखवलेला आहे. आता ही जी डिझाईन आहे याला कोणाची दृष्ट लागू नये म्हणून मूर्तिकाराने त्यावेळेला एक मूर्ती उलटी केलेली सर, आपण बघू शकता ही मूर्ती उलटी आहे, बाकी सगळ्या मूर्ती सुईच्या आहेत. आता याचं जे आहे याचं मुंडकं जे आहे पाठीकडे दाखवलेलं आहे, हात तिकडे पाय तिकडे, पण मुंडकं असं का केलं ही चूक नाहीये. जसं एखादी आई गोऱ्यापान मुलाला जसं काळं लावते तसा हा प्रकार आहे, दृष्ट लागू नये कोणाची म्हणून ही उलटी मूर्ती केलेली आहे असं मला म्हणायचं आहे. हे स्वयंभू देवस्थान आहे, पार्वती काही इथे नाही, भगवान शंकर आणि पार्वती शिवशक्तिरूप हे लिंग आहे. इथे फक्त महादेवाचीच पूजा होते, महादेवाचीच आरती म्हणण्याची पद्धत आहे. इतर देवतांची पूजा, गुरुजींना दक्षिणा, कोणाला नमस्कार हा आम्ही मध्ये करत नाही. दक्षिणा घेण्यासाठी मला बाहेर यावं लागतं, म्हणून इथे फक्त शंकराचीच पूजा होती. गणपती बाप्पा पूर्वीच्याच लोकांनी बाहेर बसवलेला आहे. इथे गणेशजी महाराज आहेत, ते गणपती बाप्पा बाहेर आहेत. इकडे कालभैरव आहेत, इथे कुत्रा आहे.
कुत्र्याचं इथे हे दुसरं पिल्लू आहे, मुंडकं आणि त्रिशूळ आहे, डमरू आहे, रुद्राक्षाच्या माळा गळ्यात आहे आणि दंड आहे, म्हणजे कालभैरव स्वामी आहेत. अशा प्रकारची माहिती आहे. इथे जो आहे कासव, हा मंदिराचा बरोबर मध्य आहे. इथून मंदिर कसं जरी मोजलं तरी सारखं भरेल तुम्हाला. इथे वास्तुस्थापना असते. ज्यावेळेला मंदिराचं हे झालं प्राणप्रतिष्ठा, त्यावेळेला वास्तुस्थापना इथे आहे. अशा प्रकारचे हे मंदिर आहे. नंदी इथे आहे आणि नंदीमधून देवाचं दर्शन व्हावं. येस, नंदीमधून देवाचं दर्शन व्हावं, पण गाभारा खोल असल्यामुळे नंदीचं आणि महादेवाचं दर्शन होत नाही, म्हणून आम्ही CNC केलंय. इथून बघा तुम्ही, इथून बरोबर CNC दिसेल तुम्हाला, महादेवाची पिंड दिसते. तर ही महादेवाची पिंड असं ठेवल्यानंतर दिसायला हवी भक्ताला, म्हणून ते CNC work आम्ही केलंय, महादेवाचं दर्शन व्हावं म्हणून. हे मंदिराचा जो स्टॅच्यू असा या ठिकाणी दिसतोय, समोर जी मूर्ती दिसते, जे मुंडकं दिसतंय एक, ते कशासाठी, ते काय आहे, तर तो इंद्र आहे, पूर्व दिशेचा इंद्र आहे. दशदिक्पालांचं रूप या मंदिरावरती दाखवलेलं आहे. ते जे मंदिर आहे, जो मुंडकं दिसतं ते इंद्र आहे. आपण पूर्व दिशेला उभं आहोत म्हणून इंद्र तो आहे. आता आग्नेय दिशेला अग्नीचं मी तुम्हाला हे दाखवतो, मूर्ती दाखवतो, आपण या. या ठिकाणी आता आग्नेय कोपऱ्यामध्ये मूर्ती नाही दाखवलेली, परंतु इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आपण कॅमेऱ्याने झूम करा सर. ही जी मूर्ती आहे थोडी आग्नेयला फिरल्यासारखी दिसते बघा. वरची ती वरच्या कोपऱ्या कोनाड्यात जी मूर्ती आहे ती थोडी अशी तिरपी आहे.
ही खालची पण तू
ती पण सांगतो तुम्हाला. ती जी तिरपी दाखवलेली, तिरपी का दाखवली? आग्नेयकडे तोंड केलंय त्याचं थोडस, म्हणजे तो आग्नेयचा अग्निदेव आहे. प्राच्य दिशे इंद्राय नमः, आग्नेय दिशे अग्नय नमः. मग दक्षिणेचा कोण? दक्षिणेचा देव त्यांनी खाली दाखवला, हा यम दाखवला. हे खालचं जे कोनाड आहे ते हे यम रूप आहे, दक्षिणेचा हा देव आहे, द्विकपाल आहे. आता नैऋत्य दिशा आपण इकडे आलोय, नैऋत्य कोपऱ्यामध्ये आलोय. नैऋत्य कोपऱ्याची देवता पुन्हा वरती दाखवली. आपण बघू शकता नैऋत्य कोपऱ्याला थोडी मूर्ती फिरलेली आहे वरची, वरच्या कोपऱ्यातली. तो नैऋत्याचा देव म्हणून नैऋत्य दिशा बघत आहे. त्यांना काही सरळ बसवता आली नसते का? पण आपण मंदिर बघताना हेच ते बारकावे असतात. तर ते ही नैऋत्य दिशेची निवृत्ती आहे. हा पश्चिम दिशेला वरुण आहे.
वरुण आहे. वरुणाचं दर्शन शंकराच्या रूपात व्हावं भक्ताला पाठीमागून आल्यावर, म्हणून हा शिवरूप दाखवलाय. शिव पार्वती रूप वरुण आहे नमः. पश्चिम दिशे वरुण आहे नमः. आता वायव्य दिशेला एक विशिष्ट देव असतो प्रत्येक देवळामध्ये, आपल्याला इथून दिसेल. ती जी मूर्ती सुट्टी बसवलेली ती क्षेत्रपालाची सर, इथून दिसेल आपल्याला. ती जे समोर एकदम कोपऱ्यावरती मूर्ती सुट्टी बसलेली अशी, या अशी बसलेली बघ, मी म्हणतो असं याप्रमाणे मूर्ती बसलेली, ती वायव्य कोपऱ्याकडे तोंड केलेलं आहे त्यांना. तर तो क्षेत्रपाल आहे. ही इतकी भक्कम देवता आहे, त्यामुळे मंदिरावर संकट येत नाही. मी पूर्वीच तुम्हाला बोललो की इथे संकट येत नाही. तो क्षेत्रपाल आहे, रक्षण करणार आहे. ज्या ज्या वायव्य दिशेला क्षेत्रपालाचं स्थान असतं ते इथे दाखवलेलं आहे. तसाच वायव्याचा वायू हा इथे दाखवलाय आणि उत्तरेचा हा विष्णू इथे दाखवलाय, ज्याला कुबेर म्हणतो. हे दोन्ही देवता इथे दाखवले. एक वर पण मुंटा आहे, ते पण एक दिक्पाला, ते सगळे दिक्पाल दाखवलेले. आणि मी असं म्हणेल सर, हे जे छोटे छोटे टेम्पल दिसतात वरती, हे जे छोटे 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 असे बाउल्स बाउल्स असे दिसतात ना टेम्पल टेम्पल, हे सगळे 33 आहे मोजले तर. हे 32 भरतात आणि वरती एक शेवटी 33. आता 33 कोटी देवांचा हा मुख्य राजा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला शिल्पकारांनी त्यावेळेस. हे सगळे जर मोजले तर 33 भरतात. दशदिक्पाल इथे आहेत आणि वर भगवान शंकराचं स्थान आहे. अशा प्रकारची माहिती मंदिराची आहे. इथे याला हे मकर म्हणतात, मकरमुख आहे, मगरमुख. मगरमुखातून इथे तीर्थ बाहेर येतात. हे गोमुख आहे. आता इथे असं दाखवलं, हे जे 33 कोटी जे देवांचे जे रूप दाखवलं त्याचं तीर्थ इथून घ्यावं, पाऊस पडल्यावरती घ्यावं. आणि देवाचं मुख्य तीर्थ मकर आहे इथं, त्या मकर मुखातून घ्यावं. याप्रमाणे माहिती आहे. त्याचप्रमाणे आता हा लाकडी सभामंडप आहे. सभामंडपाला 16 खांबे पूर्वीच्या लोकांनी बांधलेला आहे. 200 वर्षापूर्वीचा सागवान मंडप आहे. आता तो जीर्ण होत चाललाय, पण याला 16 खांबे. कुठेही यज्ञ केला तरी यज्ञाला 16 खांब देतो, ब्राह्मण लोक 16 खांब देतात आणि प्रत्येकाची देवता असते, ते लिहिण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. जसं इथे मी गणेशजी लिहिलंय, या ठिकाणी धर्मराज लिहिलंय, ते तिथे नागराज लिहिलेले सर. अशा प्रत्येक खांबाच्या 16 देवता इथे आहेत. हे 16 देवता असल्यामुळे इथे विशिष्ट अशी शक्ती आहे ज्याच्यामुळे आनंद निर्माण होतो. कोणत्याही वेळेला या, अगदी तुम्ही 40 डिग्री सेल्सिअस ऊन असेल त्यावेळेला या, केव्हा या, पहाटे या, रात्री या, तिथे समाधानच वाटतं. किती टेन्शनमध्ये मनुष्य असला इथं आल्यावर तो आपोआप शांत होतो आणि त्याला एक वेगळाच आनंद मिळतो. अशा प्रकारचं हे रावणेश्वर देवस्थान आहे. मी याचा पुजारी आहे, ट्रस्टी आहे, अध्यक्ष आहे. पिढ्यानपिढ्या आम्ही याची सेवा करत आलेलो आहे. माझे वडील करत होते, आजोबा पंजोबा करत होते. गावकऱ्यांचं प्रेम आहे. आम्ही या ठिकाणी चैत्र पाडवा ते चैत्र अमावस्यापर्यंत वसंत ऋतूचा उत्सव करतो. वसंत पूजा याला म्हणतात. महादेवाला अभिषेकाने प्रसाद वाटप लोक येतात, भक्त, तो एक उत्सव करतो. शिवरात्रीला आम्ही 4-5 क्विंटलचा साबुदाणा भक्तांना करतो. सगळेजण कॉन्ट्रीब्युशन वर्गणी करतात आणि आनंद लुटतात. कीर्तन प्रवचन करतो, भजन करतो. श्रावणामध्ये पण गर्दी असते. श्रावणामध्ये महिनाभर गर्दी असते. सोमवारला तर लाईन लागते कधी कधी. असं हे देवस्थान स्वयं बसून अतिशय उत्तम आहे. रावणाचे दोनच मंदिरं महाराष्ट्रामध्ये आहे. एक हे रावणेश्वर आणि दुसरं एक रावणेश्वर रावणगावला आहे. रावणगाव पुन्हा सोलापूर रस्त्यावर, त्या रस्त्यावरती रावणगाव म्हणून एक गाव आहे, तिथे रावणाचं एक मंदिर आहे.
पूर्वी या गावाचं नाव शिवपूर ठेवलं होतं, त्याचा काय इतिहास आहे?
त्या इथे ही शंकराची पुरीच आहे. म्हणून रावणाने ज्या वेळेला इथं शंकराची स्थापना केली आणि या गावाला नाव दिलं शिवपुरी, तर बरेच दिवस शिवपुरीच चाललं. शिवपुरी नंतर मग त्याचा अपभ्रंश होऊन आता शिऊर म्हणतात लोक. खरं नाव शिवपुरीच आहे आणि इथे माहिती लिहिली याच्यात सुद्धा शिवपुरीच लिहिलेलं आहे. रावणाने येथे शिवाची स्थापना करून शिवपूर नाव दिले, त्याचे पुढे शिऊर झाले आहे. जे लोक भक्तिभावाने मनोभावाने या ठिकाणी पूजा अर्चा करतात, देव सर्वांचं कल्याण करतो. वरती आपण मंदिर बघितलं, दशदिक्पाल आहेत, 10 दिशेला 10 दिक्पाल मांडलेले आहेत. त्याचप्रमाणे तिकडे जी वायव्य कोपरा आहे त्या ठिकाणी क्षेत्रपालाची मूर्ती म्हणून कधी वीज पडत नाही, कधी संकट येत नाही. आतापर्यंत अनेक वेळेला नैसर्गिक संकट आले, मंदिराचं कधी नुकसान झालं नाही, भूकंप इथे कधी झाला नाही. हे स्वयंभू देवस्थान असल्यामुळे आणि आपलं भाग्य आपण या ठिकाणी आला आणि माझ्या मंदिराला, या मंदिराला, सगळ्यांच्या मंदिराला तुमच्यामार्फत प्रसिद्धी मिळेल. मी आपले आभार मानतो आणि आपले पुन्हा एकदा स्वागत करतो.
तर हे होते मुळी गुरुजी, त्यांनी आपल्याला या मंदिराबद्दल पुरेपूर माहिती दिली. त्यांचा मनापासून आम्ही आभार मानतो. धन्यवाद मुळी गुरुजी.
नमस्कार. नमस्कार.